मोहाडी उपनगर येथील दंडेवाला बाबानगर भागामध्ये एकाच घरी नातेवाईक आले असताना त्यांना धारदार शस्त्राने मारहाण करण्यात आली. त्यांच्या खिशातील मोबाईल, रोखीने पैसा हा हिसकवण्यात आला. मोहाडी परिसरामध्ये कायमस्वरूपी जो शिकलकर समाज आहे, बाधा समाज आहे किंवा तिथे गारुडी आणि कोळी समाज या मुलांची खूप दहशत निर्माण झालेली आहे. त्यामुळे सर्व रानमळा असेल, तिके असेल, मोहाडी परिसरातील सर्व नागरिक असतील यांना त्यांच्यापासून फार धोका निर्माण झाला आहे. वारंवार पोलिसांनी इथं निवेदन दिलं आहे, पण त्याचा काय उपयोग होत नाही आहे. काल अशीच गंभीर घटना काल तिथे झाली आहे. तरी मोहाडी परिसरातील सर्व नागरिक, महिला, गोर गरीब, दीनदलित सर्व महिला इथे आज SP साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. SP साहेबांनी काल 8 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर त्याच्यामध्ये 3 आरोपी अटक केले अशी आम्हाला माहिती देण्यात आली व सदर गुंडांचा कायमस्वरूपी कसा बिमोड करण्यात येईल याचं पोलीस प्रशासन दखल घेईल असं आश्वासन सर्व मोर्चेकऱ्यांना, सर्व निवेदन देणाऱ्यांना आज काळे साहेबांनी हे दिलं आहे. आमचीसुद्धा हीच मागणी पोलीस प्रशासनाला की कुठेतरी हा गुंडगिरीचा बिमोड झाला पाहिजे. जे गोरगरीब जनता दिवसभर काम करून, कष्ट करून घरी येते आणि घरी आल्यानंतर त्यांच्या मुलींना, त्यांच्या वडिलांना किंवा मुलांना अगर सुरक्षितता प्राप्त होत नसेल तर मोहाडी काय गुंडगिरीचं केंद्र बनलं आहे का, असा सवाल आमचा या पोलीस प्रशासनाला आहे. तर पोलीस प्रशासनाने या सर्वाची नोंद घेऊन कडकमधील कडक कारवाई या गुंडांवर करावी अशी आपणास या पोलीस प्रशासनाला आम्ही सर्वांच्या वतीनं एक विनंती करण्यासाठी इथे आलेलो आहे.